शेगाव शहरातील बालाजी नगरात नगरपालिकेमार्फत ओपन स्पेसमध्ये पाण्याच्या टाकीचे काम सुरू होणार असून या कामाला या भागातील रहिवाशांनी निवेदनाद्वारे विरोध केला आहे. या परिसरातील नागरिकांना सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी किंवा कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमासाठी तेवढीच जागा उपलब्ध असून या ठिकाणी पाण्याची टाकी उभारण्यात येऊ नये असे मुख्याधिकाऱ्यांना कळविण्यात आले आहे. यासाठी सोमवार दिनांक 24 मार्च रोजी या भागातील नागरिक पालिकेवर धडकले होते. यावेळी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी जयश्री काटकर यांची भेट घेऊन हा ओपन स्पेस या भागातील नागरिकांसाठी किती महत्त्वाचा आहे हे पटवून देण्याचे प्रयत्न करण्यात आले. सदर ओपन स्पेस हा विकसित करण्यात आला होता व त्या ओपन स्पेस नागरिकांना मॉर्निंग वॉक व इव्हिनिंग वॉककरिता खूप उपयोगी आहे. असे असताना त्या ओपन स्पेसमध्ये पाण्याच्या टाकीचे बांधकाम प्रस्तावित आहे. वास्तविक कोणत्याही ओपन स्पेसमध्ये कोणतेही विकास कामे करण्याकरिता तेथील रहिवासी नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. परंतु स्थानिक रहिवाशांना या संदर्भात कोणतीही पूर्वसूचना न देता किंवा कसलीही संमती न घेता या ओपन स्पेसमध्ये पाण्याच्या टाकीचे बांधकाम करण्याचे प्रयत्नात नगरपालिका असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी निवेदनातून केला आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
मी ॲडव्होकेट मल, बालाजीनगर परिसरातील नागरिक. शेगाव येथे ज्या मी जिथे राहतो त्या परिसरात जो एक लहान ओपन स्पेस आहे जवळपास 4000 स्क्वेअर फूटचा, त्या ओपन स्पेसमध्ये नगर परिषद मार्फत एक पाण्याची टाकीचं बांधकाम सुरू होण्याच्या प्रयत्नात आहे. ते बांधकाम होऊ नये म्हणून आज आम्ही नगर परिषदला निवेदन दिलेलं आहे. आमच्या परिसरात तोच एक जो ओपन स्पेस आहे तो आमच्या सर्व लोकांकरता उपयोगी आहे, आमच्या येणाऱ्या पिढींकरता उपयोगी आहे, कारण आम्हाला मॉर्निंग वॉक, इव्हनिंग वॉकला तोच एक ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेसपर्यंत जाण्याकरता तिथं मोकळा रस्ताही नाही आहे, म्हणून तिथं कोणतीही पाण्याची टाकी बांधण्यात येऊ नये आणि नियमानं कोणत्याही ओपन स्पेसमध्ये 10%पेक्षा जास्त बांधकाम करता येत नाही, म्हणून नगर परिषदनं तो अट्टाहास सोडावा आणि आमच्या ओपन स्पेसमध्ये फक्त ओपन स्पेस जे नियमात ज्याप्रमाणे विकसित करण्यात येतात तेच करावं, तिथं पाण्याची टाकी बांधण्यात येऊ नये, ही आमची सर्वांची विनंती.
नगर परिषद मुख्याधिकारी यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
मॅडमना मला असं एक आम्हाला सर्वांना असं म्हटलं की मी बघते, माझ्याकडे दुसरी जागा पर्यायी नसल्यामुळे मी इथं काम करीत आहे, पण तो परिसर तिथं एकही चारचाकी वाहन सहजपणे जाऊ शकत नाही, अशा जागी पाण्याची टाकी बांधून काय मिळणार? शासनाचा पैशाचा चुराडा होईल, बाकी या व्यतिरिक्त काहीच होणार नाही.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर मग तुम्ही काय करणार?
आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊ किंवा लोकशाही मार्गाने जे काही आमरण उपोषण वगैरे करायचे ते.
Thank you.